महाराज नामदेवरायांचं कीर्तन चालू आहे. नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये सर्वांना सांगितलं, हात वर करा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. आमच्या गोरोबा काकांना वाईट वाटलं. देवा माझे जर हात असते तर मी टाळी वाजवलं असतं ना देवा. वाईट वाटलं, डोळ्यावाटी गळ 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 अश्रू गळू लागले. देवाला चिंता वाटली का? देव आमचा चिंता क्रांत आहे महाराज. तुझी चिंता त्याशी सर्व आहे. आमची चिंता करतो महाराज तो. आणि आमच्या गोरोबा काकांच्या बाजूला एक माणूस पॅन्टाचा बसलेला होता त्या काळात महाराज. आणि तो दोन्ही हात खिशात घातलं होतं बरं का. देवाने म्हणले, याच्या पॅन्टाच्या खिशातले ते काय कामाचे? त्याचे दोन्ही काढून टाकले, आमच्या गोरोबा काकांना बसवले आणि कीर्तनात गोरोबा काकाला हात आले महाराज. म्हणून पॅन्टात हात ठेवू नका, नका टाळी वाजवत चला बरं का. आणि मी काल परवा त्या उमरी साईडला कीर्तनाला गेलो दादा. गाव छोटं, मी कीर्तन सुरुवात केलं, कीर्तन संपेपर्यंत साहेब टाळी वाजवा टाळी वाजवा म्हणलं, कोणीच टाळी वाजवत नाही बरं का कोणी. कीर्तन संपल्यावर विचारलं का हो, मी कीर्तन होईपर्यंत बोंबलला टाळी वाजवा म्हणून कोणीच वाजवत नाही. त्यांनी म्हणलं.